Hello, good morning. कसं आहात सगळे? मजेत ना? तर आम्ही पण मजेत. तर आम्ही 5-6 दिवसासाठी, म्हणजे पारस 5-6 दिवसासाठी, मी 8-10 दिवसांसाठी गावी चालले, कारण भावाचं लग्न आहे, तुम्ही बघितलंच. तर आता 4-5 दिवसावरच लग्न आहे आणि मी आता चालली आहे, बहीण आहे तरी, <laughs> कारण सगळ्यांची शॉपिंग करून मला घेऊन जायचं होतं, इकडून कलेक्ट करायचं होतं सगळ्या वस्तू.
तयारी करायला वेळ लागला.
हो, तर आता पॅकिंग झाली आणि बाकी उर्वरित सामान तिकडच्या रूममध्ये बॅग्स.
आणि इकडं पण आहेत ड्रेसेस, नवरदेव पप्पा माझे.
आणि हे बघा, इथे जसं इराचा वेडिंग गाऊन आहे आणि तिथेच तिचं सगळं पॅक करून ठेवलं आहे त्या दिवसाचं नेकलेस, ब्रेसलेट, पर्स वगैरे आणि सँडलसुद्धा. तर असंच प्रत्येकाचे सेट करून ठेवले, म्हणजे ऐन वेळेला गोंधळ होणार नाही आणि सगळं काही वेळेवर सापडणार आहे. होप सो. <laughs> तसं तर ठेवलेलं आहे, पण आता बघू.
हा, ऐनवेळी काय लागली वस्तू तर होतच थोडंफार.
हो, तर आता हे याला असं मी स्टिकिंगने पॅक करून घेते. नवरीच्या मुंडावळ्यांपासून त्यांचं जे काकण असतं ते सगळे साऊथ इंडियन आम्ही थीम ठेवली आहे हळदीला. तर त्याचे जे बसिकम म्हणतात, त्यांचे मुंडावळे असतात ते आहे. अंतरपाट डेकोरेट केलेलं आहे. तर मी तुम्हाला हे दाखवलं.
दाखवलं असतं मागच्या व्हिडिओमध्ये.
तर हे आहे.
आणि हे इराकडून मम्माला फ्लॉवर फॉर कशासाठी नाही आहे.
हो, कारण आज व्हॅलेंटाईन्स डे आहे म्हणून इराकडनं आम्हाला happy Valentine's day Ira and Bala.
Ira, thank you.
आणि हे सगळ्यांच्या मोजडी, नवरदेव, आमचा नवरदेव म्हणजे पारस.
आमचा नवरदेव.
<laughs> आणि सगळ्यांचे कपडे वगैरे असं बरंच घेतलेलं आहे. परत नवरदेवाचे फेटे तिकडे आणि इथे लागणारे तांबे ताट.
आणि हा कोणाचा ड्रेस आहे?
आणि हा माझा ड्रेस आहे, जे तुम्ही लग्नाच्या ब्लॉगमध्ये बघणारच आहे. तर आता मी तुम्हाला काही ओपन करून दाखवत नाही.
नाही ना, कर ना, ओपन कर कर.
आम्हाला लेट होतंय. आम्ही सकाळी 8:30ला निघणार होतो, पण नेहमीप्रमाणे नाही म्हणणार मी, नेहमीपेक्षा खूप लेट झालंय. तर आता वाजले 11:30, लवकरच निघतो आम्ही.
थोडंच लेट झालं आम्हाला.
नेहमीपेक्षा थोडंसं लेट झालं.
आम्ही आता चाललोय गावी 5-6 दिवस मामाच्या लग्नाला. मग आता कुंड्या सगळ्या बाहेर ठेवून देऊ. मावशी पाणी देऊन जाणार रोज. इराने पण बऱ्याच छोट्या छोट्या कुंड्या आणल्या. थकली बेटू? बाकी मावशींनी आणल्या सगळ्या.
चलो, तर आता आम्ही निघतोय आणि आमची डिकी पण फुल भरली आणि मागचं सीट पण पूर्ण फुल भरले. इराला मागे बसायचं होतं पण जागाच नाही मागे बसायला. तर आता आम्ही पुढेच बसणार आहे आणि पारस पहिल्यांदाच एवढं दूर ड्रायव्हिंग करत नेणार आहे.
काय म्हणायचं? आणि गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. देवा, आमचा प्रवास सुखरूप होते गणपती बाप्पा.
भलं कर, कल्याण कर, रक्षण
विठ्ठल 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 विठ्ठल.
तर आता आम्ही मालेगावला थांबलो आहे. आमचं नेहमीचं ठिकाण सुखसागर हॉटेल. कारण इराला जास्त आवडतं, कारण इराला इथे स्लायडिंग खेळायला भेटतं. आणि आमची नेहमीची ऑर्डर तेच केली आहे, शेवभाजी आणि चपाती.
कारण नाशिकला शेवभाजी चांगली मिळत नाही म्हणून मग आम्ही
इथे येतो खायला. मी 3:30 वाजले, 5:30-6 पर्यंत पोहोचून मडगावला आणि पुढे तुम्हाला दाखवतो. आज श्रद्धाची महत्वाची मीटिंग आहे, तिथं सगळ्या इव्हेंट म्हणजे फोटोग्राफरसोबत श्रद्धा त्यांना तिथे डिस्कस करणार आहे कसं कसं प्लॅन करायचा, कुठून कुठून हेलिकॉप्टर कुठून येणार आणि आपली डबल डेकर बस आहे त्याच्यात नवरदेवाची एंट्री होणार आहे, ती कुठल्या
बस बस बस. वॉल्वो हे म्हणा ना बाबा, वॉल्वो म्हणा चांगलं.
नाही डबल डेकर ना, ते भारी वाटतं ना. वॉल्वो अशी असतं ऑर्डिनरी, डबल डेकर रेअर असतात. मग नवरदेवाची एंट्री होईल डबल डेकर बसमध्ये.
अजून विमान येणार आहे, अजून काय येणार आहे?
कुठल्या गेटने? पाचव्या गेटने की सहाव्या गेटने?
दहाव्या गेट.
सहाव्या गेटने.
अजून नवरदेवाची जिजूची विमानामधून उडी मारणार आहे नवरदेव
हेलिकॉप्टर विमान, हेलिकॉप्टर एवढं जास्त फास्ट जातं.
विमानातून.
आपल्या कोणी देत नाही, आपण जिरून गेलो आता.
गाडीला द्यायची द्यायची.
हा
तू घे.
अभिनंदन, अभिनंदन. Thank you, thank you. आपण भेटलो बाप्पा.
बोनेटवर फोडा पकडा,
हा काय बोलली परत? बोल बोल ना, बोल बोल, ऐकून नाही आपण.
बोनेटवर फोडा.
मम्मी पहिला ट्राय घेते गाडीचाच. ब्रेक दाबा आणि हळूहळू चालव, कारण ते फास्ट पिकअप घेते एकदम. सगळे लांब लांब पळत लगेच.
पहिली वराडीन आली.
पहिली हे काय?
पहिले वराडी ना. अरे वा, चला welcome.
Welcome.
चल भेटू.
तर मी आता लॉन्सला आलोय. सुधूचं लग्न ज्या ठिकाणी आहे, हे नवरदेव आणि बाकी सगळे इव्हेंट आमच्या सुषमा आंटी आणि हे फोटोग्राफर आणि इव्हेंटवाले. आता
आमचं डिस्कशन चाललंय कसं काय करायचं ते करता येईल
कसं करायचं, काय करायचं? येल्लो घेऊन घ्या वाटलं.
मग करता येईल ना.
नाही. येलो ऑलरेडी येलो आहे, भरपूर येलो वापरलाय त्यांनी.
अच्छा,
येलो जास्त झालाय.
येलो आणि तो पिंक विचित्र आहे फ्लोरोसेंट कलर.
रेड.
पण ते त्रिकोणी करतो ना बॅकड्रॉप ते
मग ते याच्यावर जातील ना बेटा, टेबलवर. स्टेज टेबल बाकडे असतात ना, ते चौकोनी ते टेबल असतात, त्याच्यावर ते त्रिकोण अँगल ठेवले जातील.
आपण फक्त मध्ये गॅप सोडायचा आणि मग असं कर्व मध्ये सोडायचं.
आणि एंट्री त्यांची होणार आहे. हा इकडून साऊथ इंडियन एंट्री, हळदीला साऊथ इंडियन एंट्री दोघांची सोबतच.
हल्दीला पण का?
आणि ते साऊंड सिस्टीमला ते गाणे मी सांगेन तुम्हाला कुठले वाजवायचे.
आता सगळ्या बॉक्स मध्ये सॉर्टिंग चालू आहे आमची पूजेच्या हळदीच्या दिवशी.
पूजेनुसार, कारण हॉलवर जायचं आहे, त्यामुळे मग आम्ही असं सॉर्टिंग करून घेतो. तर हा हळदीचा बॉक्स आहे, मम्मीने बऱ्यापैकी रेडी करून ठेवलं होतं.
त्यात काय ठेवलं दाखव.
हळदीत बरंच सामान आहे, इथे लिस्ट आहे त्याची.
सगळं पूजेचं का?
हे बघा सामग्री आहे, हळद सामग्री, हळद कुंकूपासून ते बेमाट गवत वगैरे जे काही असतं ना शोधायला सोपं जाईल.
ओके. अच्छा, ऐनवेळी शोधायला सोपं जाईल असं.
हळदीचा बॉक्स आहे, हा लग्नाचा म्हणजे विधीचा बॉक्स आहे, आणि हा सत्यनारायणचा बॉक्स आहे, ज्याच्यात सगळं सत्यनारायणची सामग्री ठेवली.
ओके ओके ओके, पूजेचं.
इवन रवा पण तिथे जवळ ठेवला आहे. ते तेलन पाडण्याचं सामान आहे, म्हणजे रात्री हळदीच्या दिवशी तेलन पाडतात, देव नाचवतात, त्यासाठी टोपली आणि बरंच तेलांचं साहित्य. याच्यात लग्नात दुपारी लागणारं अंतरपाट वगैरे, पूजेचा ताट आहे, परत मुंडावळ्या वगैरे सगळं यात ठेवलं आहे. हळदीचं प्लस याचं आहे जे काही लागणार आहे ते आपण ह्या पिशवीत ठेवलं आहे. आणि इकडे पण असं किरकोळ साहित्य आहे, सगळं सॉर्टिंग करून ठेवलं आहे, म्हणजे ऐन वेळेला आपल्याला गोंधळ उडणार नाही. आणि इकडे नवरदेवासाठी नारळ, ताट वगैरे उपरणं आहे. तर ते रफली आम्ही अरेंजमेंट केली, आता पूर्ण व्यवस्थित अरेंज करून बॉक्स पॅक करून आम्ही ठेवून देणार आहे.
ते ऐनवेळी थोडं हां,
तर हेच चाललंय, घरात सगळी धावपळ चालली आहे. पत्रिका वाटपपासून अजून तेच चाललंय थोडं थोडं.
आमची डान्स वगैरे तयारी पण झाली नाही अजून.
डान्स वगैरे सगळं. उद्या संगीत आहे, पण कोणाचंच डान्स प्रिपेअर नाही आहे, कारण वेळच नाही मिळाला. तर बघू बाकीचे करतील, आम्ही चेअरअप करू सगळ्यांना, शूटिंग करू.
शूटिंग करू, <laughs> शूटिंग करू. उद्या मेहंदी आता सगळ्यांची तयारी चालू आहे आतापासूनच. इथं तू आजच मेहंदी काढ, उद्या मेहंदी आज करून घेते का?
हा.
अच्छा,
उद्या काढणार आहे कडक कडक.
कडक कडक.
ही कडक कडक.
तुम्ही पण काढली गेली का दिया?
हो, काढतच होती.
अच्छा अच्छा.
हो.
सगळ्या सगळ्या जेवण झाले आमच्या, आता आवरावर चालू आहे. बापरे, मामी झालं का आवरा सध्या?
हो,
आवाज कुठे होतोय? बापरे, जोरात तयारी चालू आहे तुमची. आपले डान्स बाकी आहे, त्यांच्यापासून पण गेले डान्स.
मग डान्स बसून चाललेला आहे.
तू घर आवडणार राहा उद्या, काही नाही. स्टेजवर काय करशील मग? प्रॉपर स्टेप बाय स्टेप चालू आहे तुमचा. Very good, very good.
1, 2, 3.
श्रद्धा बघ, तुला कामात बिझी ठेवून दिला, त्याच बरोबर प्रॅक्टिस करून घे त्यांची यांची.
सबको खबर हो गई.
खबर हो गई.
चला इकडे
तो पाय कर
अरे मी इकडे येते ना
उलट इकडे इझी पडतं तुला.
नाही नाही, मला अवघड जातं ना. बरं ठीक आहे, तुमच्यासाठी काही पण चला.
तुम्हाला इकडे जमते. 7 गो. 1 2 3.
काय काय असते?
हा 1.
म्युझिक तर बघा त्याची.
कुठली स्टेप स्लो आहे ना ती.
म्हणजे ते चुकून जाईल आपण. हा, चल मग.
5, 6, 7, 1.
सबको मालूम है और सबको खबर हो गई.
और सबको खबर हो गई. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. मालूम है और सबको खबर
हो गई.
इथे उभे राहा. हा मई, तुम्ही मागे उभे राहा अशा आणि मई
हिने पुरं करू देणार नाही. नाही ना ग, सर मागे राहतील ना.
हा, असं आहे.
सर ऐका, मई इकडे जाईल, तुम्ही इकडे जाशाल. हा घ्या.
एक मिनिट सर.
तू
डावा उजवा कर ना, इकडे तिकडे नको.
तू गप ना ग, तू गप ना, जरा थांब ना.
हा.
राजबंदडा तुना कोण हौशीदार रे, राजबंदडा तुना बाप हौशीदार रे, राजबंदडार चढे मारुती नावा थोडे हौशीदार रे, राजबंदडा तुना कोण हौशीदार रे, राजबंदडा.
काय गाणे बस बस. म्हणला गाणं म्हणलं.